नमस्कार, तुम्ही पाहत आहात सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad. बंधू आणि भगिनी आणि मित्रांनो, दसरा व विजयादशमी या निमित्ताने मुंबई, नागपूर आणि बीड आणखीनही काही ठिकाणी वेगवेगळ्या संघटना व पक्षांच्या वतीने त्यांचे मेळावे संपन्न झाले. आणि त्या दरम्यान महाराष्ट्रामध्ये होणारा अतिपाऊस, विशेषतः मराठवाड्यामध्ये होणारा अतिपाऊस, सोलापूर जिल्ह्यामध्ये होणारा अतिपाऊस याच्यामुळे तेथील जनतेची दैना झालेली आहे. शेतकरी हवालदिल झालेला आहे, शेतकऱ्यांची अतोनात नुकसान झालेलं आहे. आणि त्या दरम्यान अशी मागणी लोकांनी केली की हे होणारे मेळावे रद्द करून तो जो करोडो रुपये तुम्ही मेळाव्यावर खर्च करणार आहात तो या पूरग्रस्तांच्या मदतीला दिला तर पूरग्रस्तांना थोडा आधार मिळेल. परंतु या पूरग्रस्तांची व्यथा दुय्यम लेखून संबंधित पक्ष आणि संबंधित संघटनांनी त्यांचे पारंपरिक होणारे मेळावे साजरे केले. तर मागील व्हिडिओमध्ये मी शिवाजी पार्क येथे झालेल्या शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मेळाव्याच्या संदर्भामध्ये आपल्याला थोडीशी माहिती दिली. आणि आज मी माननीय एकनाथ शिंदे यांची शिवसेना यांचा जो मेळावा झाला गोरेगाव मुंबई या ठिकाणी, त्या संदर्भात आपल्याला थोडीशी माहिती तर देत आहे. आणखीन एक माहिती विशेष म्हणजे हे जे मेळावे घेण्याचं सर्वांनी ठरवलं त्याच वेळेला माननीय रामदास आठवले यांचा देखील मेळावा महाड या ठिकाणी होणार होता. परंतु एकमेव नेते असे आहेत की रामदास आठवले यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी आणि पूरग्रस्तांमुळे ज्या प्रचंड जो पाऊस पडला आहे आणि जे लोकांची त्या ठिकाणी परवड चालू आहे आणि म्हणून रामदास आठवले यांनी बाकी त्यांचा मेळावा रद्द केला व त्यांनी त्यांच्या पद्धतीने पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी आवाहन केले. तर आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून एकनाथ शिंदे यांचा गोरेगाव या ठिकाणी झालेला मेळाव्याच्या संदर्भात बोलत आहे. अर्थातच या नेत्यांच्या भाषणामध्ये जसं की एकनाथ शिंदे यांनी जे त्या ठिकाणी भाषण केलं आणि सर्वप्रथम म्हणजे एकनाथ शिंदे यांनी त्यांचा काही नेत्यांनी सत्कार ते करू पाहत होते, परंतु एकनाथ शिंदे तात्काळ उभे राहिले व ते म्हणाले की या पूरग्रस्तांच्या परिस्थिती आणि शेतकऱ्यांची परिस्थिती वाईट असल्यामुळे मी काय सत्कार स्वीकारणार नाही. तर म्हणून पहिली बाब म्हणजे त्यांनी त्या ठिकाणी सत्कार स्वीकारलेला नाही. दुसरी बाब महत्त्वाची म्हणजे त्यांनी भाषणाच्या सुरुवातीला सांगितलं की माझे शिवसैनिक हे पूरग्रस्तांना मदत करत आहेत आणि यापुढे देखील पूरग्रस्तांना मदत करतील. आणि म्हणजे मेळाव्याच्या दिवशीच म्हणजे दसऱ्याच्या दिवशीच अनेक ट्रक साहित्य घेऊन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी त्यांनी धाडले. आणि दुसरं महत्त्वाचं की त्यांनी म्हणजे ठरल्याप्रमाणे उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली आणि ते भाषणामध्ये म्हणाले की उद्धव ठाकरे यांनी आतापर्यंत कोणालाच मदत केलेली नाही आणि उद्धव ठाकरे आतापर्यंत कोणाला त्यांनी मदत केली नाही आणि यापुढे देखील ते मदत करणार नाही, अशा पद्धतीची टीका त्यांनी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि विशेषतः आपल्या शिवसैनिकांना पूरग्रस्तांना अधिकाधिक मदत करावं असं देखील आव्हान त्या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे. विशेषतः सरकारच्या बाबतीमध्ये देखील त्यांनी मोठ्या प्रमाणात मदत केली जाईल असे देखील त्यांनी त्या ठिकाणी आव्हान केले व उद्धव ठाकरे यांच्यावर टीका केली व येणाऱ्या महानगरपालिका व जिल्हा परिषदा याच्यामध्ये आमची सत्ता येईल असं त्यांनी त्या ठिकाणी स्वतःच केलं. आणखी महत्त्वाचं म्हणजे ते म्हणाले की दोन भाऊ जर एकत्र आले किंवा तिन्ही भाऊ एकत्र आले तर आम्हाला काहीच फरक पडणार नाही, अशा पद्धतीचं देखील त्यांनी त्या ठिकाणी भाषण केलं. तर एक अशा प्रकारचे शिवसेनेचे दोन मेळावे मुंबई शहरामध्ये दसऱ्याच्या दिवशी झाले. पाहता पाहता शिवसेनेचे दोन भाग झाले आणि एक कोण्या एका काळी एका कुटुंबातली आणि असे एकत्र राहणारे शिवसैनिक आता बाकी ठामपणे एकमेकाच्या विरोधात उभे राहिलेत. हे चित्र आपल्याला 2-3 वर्षापासून दिसते आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एकनाथ शिंदे जे बंड करून जे सुरत मार्गे गुवाहाटीला गेले आणि त्यापुढे नंतर तो इतिहास सगळ्यांना माहीत आहे की जे ओरिजिनल शिवसेना म्हणजे शिवसेनेचं जे धनुष्यबाण हे चिन्ह देखील एकनाथ शिंदे यांना मिळालेलं आहे आणि त्यापासून एकनाथ शिंदे गट आणि उद्धव ठाकरे गट हे आमने सामने सातत्याने येत असतात आणि भारतीय जनता पार्टी वाके या गोष्टी लांबून ते हसत या गोष्टी पाहत असतात. तर अशा पद्धतीने अर्थात एकनाथ शिंदे वारंवार सांगतात की त्यांनी या मेळाव्यात देखील तेच त्यांनी सांगितलं की जर शिवसेनेमधून 40-45 आमदार फुटून एकनाथ शिंदेबरोबर जातात तर त्याची दोन कारणं ते सांगतात की प्रमुख कारणे दोन म्हणजे एकतर भारतीय जनता पार्टीबरोबर आपला अनेक वर्षापासून जी भारतीय जनता पार्टीबरोबर अनेक वर्षापासून जी युती आहे ती तोडायला नको होती आणि दुसरं महत्त्वाचं की काँग्रेसबरोबर जायला नको होतं असं त्यांचं म्हणणं आहे. आता त्यावेळेला देखील एकनाथ शिंदे त्या मंत्रिमंडळात सामील झाले होते, ही गोष्ट वेगळी, परंतु अशा पद्धतीची भूमिका ते सातत्यानं सांगतात. आणि उद्धव ठाकरे हे केवळ मुख्यमंत्री होण्यासाठी त्यांनी भारतीय जनता पार्टीची साथ सोडली व त्यांनी काँग्रेसबरोबर युती केली, अशा पद्धतीची भूमिका एकनाथ शिंदे हे मांडत असतात. तर या दोन्ही मेळाव्यांना गर्दी बऱ्यापैकी होती आणि त्या मेळाव्यामध्ये सगळ्यात विशेष म्हणजे त्या मेळाव्यामधलं जे भाषण गाजलं असेल ते जे रामदास कदम भाई आहेत, ते रामदास कदम हे माजी मंत्री आहेत आणि शिवसेनेचे निष्ठावंत होते. कोण्या एका काळी एकसंघ शिवसेनेचे निष्ठावंत होते आणि माननीय बाळासाहेब ठाकरेचा त्यांना आशीर्वाद होता असं ते सतत सांगतात. तर ते रामदासभाई कदम यांचं भाषण विशेष गाजलं, कारण त्या भाषणामध्ये त्यांनी एक वेगळा मुद्दा मांडला आणि वादग्रस्त मुद्दा मांडला की ते म्हणाले की माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या मृत्यूच्या नंतर त्यांचं शव 2 दिवस मातोश्रीमध्ये या उद्धव ठाकरेंनी ठेवलं होतं, याचं कारण काय? अशा पद्धतीचं एक वादग्रस्त विधान रामदास कदम यांनी एकनाथ शिंदे साहेबांचा झालेला मेळावा, त्या मेळाव्यामध्ये वाक्य बोलल्यामुळे त्यावर अजून देखील आता चर्चा सुरू झालेल्या आहेत. तर अशा पद्धतीने हे दोन मेळावे संपन्न झालेत आणि त्याचप्रमाणे नागपूर या ठिकाणी मोहन भागवत RSS राष्ट्रीय संघ यांचा देखील मेळावा संपन्न झाला आणि त्या मेळाव्यात देखील त्यांनी भाषण केलं. आणि त्या संदर्भामध्ये पुढील व्हिडिओमध्ये मी राष्ट्रीय सेवक संघाचे प्रमुख मोहन भागवत साहेब यांच्या संदर्भामध्ये पुढचा व्हिडिओ मी बनवणार आहे. तर त्याचप्रमाणे बीडमध्ये आणि बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडे यांची सभा झाली, मेळावा झाला आणि त्याचप्रमाणे जरांगे पाटील यांची देखील सभा त्या दिवशी झाली. त्या संदर्भात देखील मी व्हिडिओ बनवणार आहे. तरी बंधू आणि भगिनींनो, अशा पद्धतीचे व्हिडिओ घेऊन मी आपल्यासमोर येत असतो. तरी कृपया आपण या माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर पहिल्यांदाच हा माझा व्हिडिओ पाहत असाल तर आपण माझ्या सम्यक क्रांती यूट्यूब चॅनल Madhav Gaikwad या चॅनलला आपण सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.